मला सांगा, कोणाचं नाव निघालं होतं?
हे बघा,
तुम्हाला तुमच्या मायची शपथ आहे, बोला ना.
नाथा भाऊ, नाथा भाऊ.
अरे तर बघा, नाथाभाऊचं नाव मी घेते आणि मी पक्षालाही सांगितलेलं आहे.
मग गिरीश भाऊंचं नाव का नाही घेत?
गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
भाऊ भाऊ दगड दगड उभा करा, एकशे एक टक्के कमळ निवडून येईल भाऊ. दगड उभा करा, दगड.
नाही नाही काका, हे अति चुकीचं.
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्त्याला तिथं डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा तुम्ही.
भाऊ
कोणतं कुठे
मग
आम्ही
डावललं गेलं
मग
कामाबद्दल आम्ही
सांगा तर सुनील भाऊ.
आल्यानंतर त्या सुधाकर जावळेलाच घेऊन बसता, आम्ही का काय हे आहे का
कामाबद्दल बोलत
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
इथे? मग एवढ्या ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलताना मागे काय?
हे असं मी नाही खोटं. नाही नाही हा, मग तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ जाऊ दे भाऊ.
अ?
प्रगट दिनाच्या दिवशी मधू काका शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात? कोण होते सांगा? अरे ज्यांना तुमच्या अंगावर तुमच्या अंगावर खुर्च्या काढल्या होत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारीवाले कार्यकर्ते. मग आम्ही कशासाठी दिलं?
कोण बसलेलं होतं?
होते की नव्हते रे?
कोण बसलेलं होतं?
कालपासनं मला संध्याकाळी मला माहीत प पडलेलं आहे की असं काही व्हिडिओ व्हायरल होतोय आणि ज्या तिथल्याच उपस्थितीपैकी कोणीतरी हा वाय व्हिडिओ व्हायरल केला आहे अशी पण माझ्या कानावर बातमी आहे. आणि ह्या संदर्भात नक्कीच मी आमच्या वर वरिष्ठांशी सुद्धा बोललेली आहे. मला असं वाटतं ही गोष्ट ही मागच्या आठ दिवस आधीची आहे, आता त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. हा ह्या सगळं ह्या गोष्टी सगळ्या घडल्यानंतर आदरणीय गिरीश भाऊंनी सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की जे छोटे मोठे विषय होते ते गिरीश भाऊंनी ह्या सगळ्या लोकांशी बोलून ते दूर केलेलं आहे आणि ही सीट आम्ही पाच लाखाच्या मताने निवडून देऊ असं सुद्धा आश्वासन आदरणीय गिरीश भाऊंनी दिलेलं आहे. विषय हा आहे की जेव्हा आदरणीय गिरीश भाऊ त्या बैठकीमध्ये उपस्थित आहे, म्हणजे कोर कमिटीचीच बैठक म्हणा, मंगेश दादा असतील, राजू मामा असतील, स्मिताताई आहे, मी आहे, विजूभाऊ चौधरी, एवढे सगळे वरिष्ठ बसलेले आणि जेव्हा एखादे कार्यकर्ते तक्रार करतात स्वाभाविक आहे, का तक्रार असतेच. आम्ही पण काम करताना बऱ्याचशा चुका आमच्याकडनं पण होत असेल, मी असं म्हणत नाही की आम्ही चुकत नाही, थोडेफार विषय होतातच, कारण शेवटी आज एवढा मोठा मतदारसंघ आहे, आज कोणी ना कोणी माझ्याकडनं पण दुखवलं गेलं असेल. पण विषय हा आहे की हा व्हिडिओ कोर कमिटीचा व्हिडिओ हा बाहेर अशा पद्धतीने व्हायरल करणं हे चुकीचं आहे, कारण की भारतीय जनता पार्टी ही शिस्त प्रिय पार्टी आहे, शिस्तीने सगळे इथे कामं होतात, एक डिसिप्लिन वाली पार्टी आहे. तर मला असं वाटतं की पक्ष ह्या सगळ्या गोष्टींची दखल घेईल आणि जो कोणी हे सगळं विषय त्यांनी बाहेर आणलेला आहे त्या संदर्भात पक्ष त्यांना विचारणा करेलच.